Rahaupdatenews.
M I D C पोलिसांनी आरोपीकडून जप्त केल्या दोन बुलेट मोटरसायकली. हर्षद दिलीप कुमार नागपाल यांच्या मालकीची रॉयल इम्पॅक्ट तीनशे पन्नास पांढऱ्या रंगाची बुलेट क्रमांक एम एच एकोणीस सी एच अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव ही त्यांचे राहते घर बाबानगर सिंधी कॉलनीच्या समोरून दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास ते सकाळी सा पावणे सहा वाजेच्या सुमारास चोरी केली होती. सदर बाबतीत फिर्यादी यांनी बुलेट मोटारसायकल चोरी झाल्याबद्दल M I D C police स्टेशनला फिर्याद दिल्यावरून जळगाव जिल्ह्यामध्ये मोटरसायकली चोरीच्या घटना वाढत असल्यामुळं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष अशोक नखाते यांनी चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या होत्या. गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकातील तपासी अंमलदार पोलीस नाईक किशोर पाटील यांनी सदर भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक योगेश बारी, विकास सातदिवे, पोलीस कॉन्स्टेबल नाना तायडे, किरण पाटील, राहुल घेटे यांनी सतत पाठपुरावा करून गोपनीय बातमीच्या आधारे संशयित जावेद शेख चांद राहणार मास्टर कॉलनी जळगाव, अदनान अमजद खान राहणार शाहूनगर जळगाव यांना ताब्यात घेऊन दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून माननीय न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांडकरता हजर करून दिनांक चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडीत असताना दोन्ही संशयितांनी रॉयल इम्पॅक्ट तीनशे पन्नास पांढऱ्या रंगाची बुलेट क्रमांक एम एच एकोणीस सी एच अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव ही सिंधी कॉलनी बाबानगर येथून चोरी केल्याची कबुली दिली. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता दिसून आल्यानं आरोपी जावेद शेख चांद याची पुन्हा दोन दिवस वाढीव पोलीस कस्टडी रिमांड घेतली. रिमांड दरम्यान त्यानं पुन्हा एक काळ्या रंगाची बुलेट ही मास्टर कॉलनी परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्यानं सदर बुलेट सुद्धा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या दोन बुलेट मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, police head constable Ganesh Shirsale, police Naik Kishor Patil, police Naik Yogesh Bari, Vikas Satdive, police constable Nitin Thakur, Nana Tayde, Kiran Patil, Rahul Ghete यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास किशोर पाटील करत आहेत. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.